छत्तीस बातम्या न्यूज महाराष्ट्र उत्तर तुमच्या बुधवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी येवला शहर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार येवला शहरातील नगर मनमाड महामार्गालगत दरळे पेट्रोलियम जवळ पत्रकार सुदर्शन खिल्लारे यांच्या मालकीचे एस एस मोबाईल शोरूम असून या ठिकाणी टी व्ही विक्री देखील केली जाते दिनांक तेवीस जानेवारी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास दोघं अज्ञात चोरट्यांनी शोरूमच्या बाहेर डिस्प्लेसाठी ठेवलेले टी व्ही संच मॅनेजरची नजर चुकवून उचलून नेला होता दरम्यान दुसऱ्या दिवशी ऑडिटमध्ये प्रकार उघडकीस आल्यानंतर सी सी टी व्हीमध्ये सदरचे चोरटे चोरी करत असताना निदर्शनास आले ही बाब तात्काळ येवला शहर पोलिसांना कळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होऊन सी सी टी व्हीच्या आधारे तांत्रिक तपास करून अवघ्या आठ तासांच्या आत येवला शहरातून पळून जाण्याच्या तयारीत असलेला मुख्य आरोपी श्याम कृष्णा विधाते आणि त्याचा साथीदार गणेश शिंदे या दोघांना अटक केली आहे दरम्यान या दोघा चोरट्यांनी येवला शहर परिसरात आणखी काही चोऱ्या केल्या आहेत का याचा आता येवला शहर पोलीस तपास करत असून येवला शहरात नव्याने चाललेले पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शिपाई बाबा पवार आणि पोलीस शिपाई गणेश पवार आदींनी ही कामगिरी केली आहे त्यांच्या या कामगिरीचं कौतुक होत असून येवला शहरातील इतरही चोरांचा तपास जलद गतीने व्हावा अशी अपेक्षा येवलेकर चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी रोजी सायंकाळी सा, सात वाजण्या सुमारास एक टीव्हीच्या दुकानातून टी व्ही चोरीला गेला त्याबाबत आज फिर्याद दाखल झाल्याने आम्ही तात्काळ फुटेज चेक केले असता फुटेज मिळून आले त्या फुटेज पाहून त्याचं अवलोकन करून एक विशेष पथक तयार केलं आणि बातमीदारांमार्फत शोध घेतला असता फुटेजमधील इसम श्यामकृष्ण विदाते राणार दरवाजा तालुका येवला व वैभव उर्फ गणेश शिंदे राणार नागडे रेल्वे स्टेशन येवला ये हे इस मिळून आलेले आहेत आणि त्यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून ग गुन्ह्यातील मुद्देमाल तसेच इतर मोटरसायकलसुद्धा त्यांच्याकडून चोरीस गेलेले मिळण्याची शक्यता आहे त्या अनुषंगाने आम्ही सविस्तर तपास करीत आहोत या कामगिरीसाठी पी एस आय लोखंडे तसेच पी एम दिलीप शिंदे पी सी गणेश पवार व पी सी बाबासाहेब पवार असे पथकाने चांगली कामगिरी केली तर वरिष्ठ आणि तसेच नागरिकांकडून त्यांचे कौतुक होत आहे धन्यवाद न्यूजी जिनेन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल येवला